नमस्कार, मी Soniya Bhanuse. आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे ठाण्यातील उपवन तलावाजवळ एक अद्भुत आणि भक्तिमय ठिकाणी, जिथे उभा आहे आपला सर्वांचा लाडका देव भगवान विठ्ठल. पंढरीचा विठ्ठल करीतो नामस्मरण असं म्हणत लाखो भाविक त्याच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. पण आज मी तुम्हाला घेऊन आले आहे ठाण्याच्या उपवन तलावाजवळ. ही 52 फूट उंच भगवान विठ्ठल मूर्ती आज ठाण्याचं एक प्रमुख आकर्षण बनली आहे. ही मूर्ती इतकी भव्य आणि सुंदर आहे की दुरूनच तिचा तेजस्वी चेहरा पाहून मनात भक्तिभाव जागा होतो. अलीकडे या ठिकाणाबद्दल बातम्या पसरताच अनेक ठाणेकर आणि मुंबईकर इथं दर्शनासाठी आणि फिरण्यासाठी येत आहेत. हे ठिकाण आता एक नवं पर्यटन केंद्र बनलं आहे.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
तलावाच्या घाटावर जेव्हा ही मूर्ती दिसते तेव्हा वाटतं जणू विठोबा स्वतः आपल्या दर्शनाला आले आहेत. त्यांचा हसरा चेहरा आणि कमरेवर ठेवलेले हात जणू सांगतात, काय चिंता करतोस रे, नेहमी हसत राहा. आज मी जेव्हा इथे आले तेव्हा हलका पाऊस सुरू होता. ढगांनी भरलेलं आकाश, तलावाचं निळसर पाणी आणि विठ्ठलाची ती तेजस्वी मूर्ती, हे दृश्य खूपच सुंदर होतं. जसजसा पाऊस वाढत गेला तसतसं मी निघायचं ठरवलं आणि निघताना मनात एक विचार आला. विठोबा जणू म्हणत होते, बघ ना, नोव्हेंबर महिन्यातही मी पाऊस पाडलाय, तू जा आता, मी इथेच उभा आहे, दोन्ही हात कमरेवर ठेवून हा पाऊस एन्जॉय करतोय. जर तुम्हाला शांतता, सौंदर्य आणि अध्यात्माचा संगम अनुभवायचा असेल तर एकदा नक्की या उपनगर तलावाजवळच्या भगवान विठ्ठल मूर्तीला दर्शन द्या. भक्ती हीच खरी श्रीमंती आणि समाधान हेच खरं सुख. जय हरी विठ्ठल, जय पांडुरंग.